ना बोल की आजूबाजू बोल की I love you बोलना. जाने मन जाने मन जाने मन जाने मन.
नमस्कार, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललेलो केळवा डॅमला. आमचा प्लॅन कसा अचानक आणि भयानक होतो. आपली गँग दाखवतो मी तुम्हाला कोण कोण आहे.
मस्त दुपारी निंबर
गाडीमध्ये ऑइल टाकायला लागल्यात बाई. यो भाई मेना आहे, आता जीव काय भरा नाही.
वाट लावले.
भेटला म्हणून काहीच सोडायचं नाही, असा इथे नियम आहे, आमचा पारंपरिक नियम. पुरेपूर उपयोग, पुरेपूर उपयोग.
जसा वर तर टाक ना.
निघालो आणि टायमावर पाऊस पण लागला. बघू आता जायची की नाही, कॅन्सल करतो की पण जाणार, भिजत तरी आम्ही जाणार, पण जाणार. घर बैठे शॉपिंग सब मिलेगा इधर.
मेरे को भी ऐसे लगा. आओ.
आम्ही निघालो पण पाऊस लागलाय टायमावर.
उमरोली में तो पर कोई जरूरी थोड़ा कि लड़की ही रहेगी. अभी भी लड़के से बात कर रहा हूँ, कुछ भी बोल रहा.
का नहीं, सुन सुन सुन, गाड़ी गाड़ी देख, धंधे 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 के टाइम पे तू गाड़ी रोक के बात करता है.
देख रही गाना वेना बीच में बोला कि नहीं पहचानता है कि तुमको?
धंधे के टाइम पे तो कुछ तो होगा ना पर्सनली. हाँ, ऐसा ऐसा थोड़ी ना. हाँ,
कुछ भी यार बोलता है,
बहुत माल रखे हैं तूने.
क्या सही बोल रहा है.
हाँ, सही बोल रहा है. हाँ, चला चला.
जा रहे हो क्या?
चला थोडा भाईची घेतली आणि आता निघालो. आणि भाई मी तर सरकारला एकच बोलेल का इथला रस्ता बनवा, दया खा बिचारांवर, नुसता रस्ता बघेन तर. पण निघालो आता पावसात पावसात भिजत जाऊ, मस्त मजा करू. लय चुम्मा वाटत. त्यामध्ये नाइन्साफी केलंय. यो अतपात रस्ता बनवलाय ना, यो तसाच टाकलाय काय. ही बघा, हे आमचं पार्टनर. व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर व्ह्यू.
आरामात घेऊन डायरेक्ट डॅम मध्ये जाऊ.
पोचलो आपण फायनली. पूर्ण भिजलो, थंडी पण भरपूर लागते, पण व्ह्यू एक नंबर आहे.
थंडी लागते.
आपण पूर्ण भिजलो आपण. आणि तो तुम्हाला माणसं दाखवतो मी केवढी भरपूर आहेत. हो हो हो. आता अजून मग माणसं आलेली, ते पण पूर्ण भिजल्यात.
असे पण भिजले आले, चल तिकडे बसू खाली.
चला ना तिकडे जा पोहायसाठी डायरेक्ट. पाणी का बरोबर तिथं?
हो आहे. बाहेर बिहार खाली बुवा आहे तिकडे, ते खाली खरडासारखं आहे बाय तिकडे.
आपण पोचलो. आपण थंडा बिंडा आणलं, इथे खाऊन घेऊ.
ए नांगा ना.
थंडा थंडा वाटी.
ए पाणी गेलं याच्यात.
आम्ही थंड आली माणसं, आम्ही दारू बिरू काय पित नाही
ए याच्यात पाणी गेलं असं.
पिशवी पण उलटी पकडले, कोणी पकडले फोन असं पकडायचं.
<laughs> ना. यो कुणाल तो.
मर.
ये मोबाईल दे माझा आयफोन.
आपल्या आयफोनची चार्जिंग संपल्या म्हणून आता आपण दुसऱ्या आयफोन मधून ब्लॉग बनवतो.
किती पाहिजे ते पाय ना.
आयफोन.
70 मॅक्स.
छत्री बघा, छत्री. छत्री पण आम्ही तुटलेली आणलाय. छत्रीची अवस्था
जयदेव जयदेव.
पण चालेल.
एक ग्लासच नाही.
याची गर्लफ्रेंड आहे, गर्लफ्रेंड,
तिचं नाव आहे, ए नाव काय तिचं माहित का?
एक्स गर्लफ्रेंड
ए नको, ए नको.
नंदा वालपोडा, मॅन फ्रॉम वालपोडा नंदा.
म्हणून थोडे बायची उदास झालंय.
मी गाडी घेणार बरं ती भिजत आहे.
मग खाऊन वगैरे घेऊ. माझ्या
ए धुळा चालू कर.
आलं पाहिजे ना.
बरं ते फोन करेल.
बाईची एक्स गर्लफ्रेंड आलं इथे.
कोणाला फोन करीत?
थांब थांब, बस बस बस.
मग जाऊ दे, आला
तुला
बाय बाय
ब्रेकअप झाला, विषय संपला. आता आपण आपली थंडा पार्टी कंटिन्यू करू.
त्यांना ते गौतम.
जाऊ दे चल, रात गई बात गई. आपलं थंड वगैरे पिऊन झालं, आता आपण चालू करू आपल्या हलक्या फुलक्या ब्लॉगला सुरुवात करू. निघतो आता पुढे पोहायला जायला. बाईला आयला काय बोलू आता याला.
चल चल.
आता आपण लावलं आपल्या गाड्या पार्किंगला. सूचना वाचा बाबा, काय हाय पोव्या बिव्या नाही. मग आपण तरी पोहू आपण. एवढे आपण बेकार पोरा, निर्लज्ज
ये मोबाईल घ्या ना काय
निर्लज्ज माणूस सदा सुखी. मग कुणालची हस येते मला बाई बेकार. दे आपला आयफोनची चार्जिंग संपलाय, चार्जिंगला लावलाय म्हणून आपण दुसऱ्याच्या फोनमध्ये आता व्हिडिओ काढतोय. एक नंबर सीन आहे, पण व्ह्यू मस्त आहे एकदम.
एकदम ओके.
चलो अब हम चलते हैं पहाड़ों के ऊपर जम लगा के पार.
पण मला तिची जाम होते काय होतं.
<laughs> कुणाल.
तुझा आता बीएफ आहे तुझा, ठीक आहे, तू नवीन बीएफ आहे तर तू ते जा ना.
काय बोलला म्हणजे चल.
हा चल, अरे थांब थांब, असं नाही.
थांब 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 थांब. कुणाला तोंड बघण्यासारखं झालेलं पण.
काय करू ना, काय नाही बोललं, काय बोलतीस पण त्याची. हे ना ते या पाहिजे होतं याच्याजवळ. नाही येताना यायचं लागतं. म्हणून कुणालपेक्षा कुणाल म्हणजे कुणाल तुझ्या त्याची मिमिक्री करीत होता.
पाऊस पण टायमावर गेला एकदम. आता पोहू, मजा करू. हॅलो, मेन स्पॉट वर एक नंबर. हाय गाईस, तर आम्ही चाललो आता पोहायला ना. तुम्ही नांगा ना, ए नांगा ना. पोचलो आम्ही फायनली.
मोबाईल नको पाठवत.
व्ह्यू. पोचलो आपण मेन स्पॉट वर.
इकडेच कपडे ठेवायचे का?
आणि भाई सध्या उदास आहे थोडा.
कपडे कुठे काढताय?
तर कपडा काढायचं. चला तर आता फायनली आपण आलो मस्त. आता थोड्या वेळ पोहू.
आला ना, आला ना.
तर आता आपण निघतोय घरी. जाम पोहलो, आता जाऊ आपण घरी निघू. चलो बाय बाय. आज निघालो आणि अजून ही बघा कॉलेजची पोर आलेली. हे काय लाईफ आहे यांची, कॉलेज बंक करून इथे पोहायला. आणि खरी लाईफ तर हीच आहे कॉलेज टाईमची. चला आता आपण इथून निघूया, भरपूर टाइम पण झालं. चला तर आपण चाललो आता घरी. आजची व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला तर नक्की लाईक शेअर होऊन जाऊ द्या. Bye bye.